हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर हा व्हिडिओ मला वाटतं शनिवारचा आहे काय की, कारण माझ्या पण लक्षात नाही आहे हा व्हिडिओ कोणत्या वारचा आहे. तर कारण माझे व्हिडिओ थोडे उशिरा येत आहेत, मला एडिट करायला टाईम भेटत नाही, हे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आली आहे मी त्यासाठी. आणि बोलायला पण टाईम भेटत नाही व्हिडिओमध्ये, कारण तुम्हाला तर माहितीच आहे की आमच्या घरात सतत सतत कालवा चालू असतो, त्यामुळे व्हिडिओ एडिट करायला नाही जमत. जेव्हा सगळे जिकडे तिकडे जातील तेव्हाच व्हिडिओ एडिट करावा लागतो. तर सहसा तर काकू पण कुठं बाहेर जात नाहीत आणि घरात बायका पण सारखं चालू असतात, त्यामुळे मला एडिट करायला नाही जमत व्हिडिओ. तर असो, मी व्हिडिओला सुरुवात करते आता. तर हे बघा, हा व्हिडिओ मला वाटतं शनिवारचाच असावा असं मला तर वाटते, माझ्या काही आठवणीत नाही आहे. तर बटाटे वगैरे शिजवून घेतले होते मी. आणि हां, मगाच ते दुधाचं तुम्हाला सांगायचं राहिलं बोलण्याच्या राड्यात. त्या दुधामध्ये गारगोटी टाकली मी. ते कशासाठी? तर आमच्या मण्याला पिण्यासाठी, कारण मण्यामध्ये मध्ये तुम्हाला तर माहिती आहे आजारी पडला होता, त्यासाठी. तर गारगोटी टाकली ना तर तब्येत वगैरे सुधारते असं म्हणले कोणीतरी, त्यासाठी गारगोटी टाकून दूध उकळावायचं आणि मग प्यायला द्यायचं. तर असं बटाटे वगैरे मी शिजवून घेतले होते, काकून ते बटाटे सोलून दिले मला. तर इथं शिळ्या पोळ्या राहिल्या होत्या खूप साऱ्या, म्हणजे कमीत कमी 5 चपात्या राहिल्या होत्या शिल्लक. तर त्याचं काय करावं, तुकडे पण सारखे करून बोर झालं होतं, तेच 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 खायला पण नको वाटतं. त्यासाठी म्हणलं की शिळ्या पोळ्याचं थोडं वेगळं काहीतरी करू म्हणून. तर इथे बघा बटाटे म्हणजे शिजवून खिसून घेतलेत मी बटाटे, आणि त्यात सगळे आपली चटणी, मीठ, मसाले रेग्युलर, जिरे पावडर वगैरे सगळं टाकून घेतले त्यामध्ये. आणि भाज्या बघा मी कोणत्या कोणत्या घेतल्या, त्यात तुम्हाला आवडीनुसार सगळ्या भाज्या तुम्ही ॲड करू शकता. पण माझ्याकडं फक्त कांदा, आपलं शिमला मिरची, टमाटर आणि अजून काही कोथिंबीर, हां एवढंच होतं माझ्याकडं, तेवढंच मी ॲड केले त्यामध्ये. आणि ते सगळं एकत्र करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं ते सगळं हलवून चांगलं मीठ वगैरे टाकून, आणि चपातीला टमाटे सॉस लावायचं आणि मग नंतर ते त्याला लावून घ्यायचं. या अगोदर मी एकदा केलं होतं, पण बरेच दिवस झालं केलं होतं त्याला. तर त्यावेळेस व्हिडिओ वगैरे काही करत नव्हते, पण म्हणलं की चला तुम्हाला दाखवणं पण होईल आणि आम्हाला पण थोडं काहीतरी नवीन खाण्यात येईल. आणि घरी कोण मेन समूह आम्ही दोघीच खाणार होतो. तर बघा समूने इथं टमाटे सॉसचं पाकिट आणलेलं आहे. टमाटे सॉस घरी सहसा कशाला नाही वापरण्यात येत, त्यामुळे आता पाकिट आणले. अगोदरचं होतं पण ते संपलं होतं, त्यासाठी आता घेऊन आलेली आहे तिनं पाकिट.
आणि मी सगळं एकजीव करते इथं. ती दुकानला गेली होती तोपर्यंत एकजीव करून ठेवले. आणि आज शिळ्या चपात्या खूप शिल्लक उरल्या होत्या, त्यासाठी मी जास्त स्वयंपाक पण केला नव्हता म्हणून. तर बघा आता इथं बसले मी एकजीव करीत. समोर पाकेट वगैरे आणले. आता मी चपात्याला वगैरे लावून घेईल आणि त्याला लावेल. तर बघा, तुम्हाला जर आवडली ही रेसिपी तर तुम्ही पण नक्की करून बघा. मी जेव्हा लातूरला राहत होते ना, तर तेव्हा शेजारचे माझ्याबरोबर एक भाडेकरू राहत होते, त्यांनी ही रेसिपी केली होती, तेव्हा मी पाहिली होती. तर मला पण आवडली होती, म्हणून म्हणलं की चला तुमच्यासोबत शेअर करू आपण पण म्हणून. तर बघा, इथं शिळी पोळी घेतली आहे मी. आठास काहीच नाही आहे ह्याला, उलट सगळ्या भाज्या वगैरे आपल्याला खाण्यात येतात त्यासाठी. तर इथं टमाटे सॉस लावून घेतले मी अगोदर. तर याला ना तुम्ही दुसऱ्या पण कोणत्या चटण्या वापरू शकता, शेजवानी चटणी म्हणा, अगर आपली पांढरी चटणी म्हणा, दह्याची चटणी, अगर आपली पुदिन्याची चटणी बनवलेली हिरवी चटणी, कोणती पण चटणी खाली वापरायची. आणि नाहीतर मग बेसन पीठ कालवायचं, बेसन पीठ चटणी मीठ सगळं टाकायचं आणि बेसन पीठ खाली लावायचं आणि त्याच्यावरही लावलं तरी चालते. पण म्हणलं की तेवढा कुटाणा कुठं करत बसायचं. डायरेक्ट टमाटे सॉस आणलं आणि त्याला लावलं सगळं आणि त्याच्यावर जो मसाला एकत्र केला होता तो सगळा घातला. बटाट्याचं सारण म्हणू शकता तुम्ही एकंदरीत. तर ते सारण वगैरे मी एकत्र लावून घेतलं आणि वरच्या चपातीला पण टमाटे सॉस लावून घेतलं आणि ते एकावर एक ठेवायचं चांगलं पॅक. आणि मग खाली बटर म्हणा, तेल म्हणा, तूप म्हणा, तुम्हाला जे आवडेल ते टाकायचं आणि भाजून घ्यायचं चांगलं एकदम क्रिस्पी होण्यापर्यंत, म्हणजे जोपर्यंत त्याला कडकपणा येत नाही असं एकदम क्रिस्पीपणा, तोपर्यंत भाजून घ्यायचं. तर मी इथं तेलाचाच वापर करते, तूप तर आहे तसं, पण तुपाने एवढं व्यवस्थित सवयी नसल्यामुळे नाही एवढं जास्त खायला खाऊ वाटत, त्यासाठी मी तेलाचाच वापर केला इथं. तेलाचा वापर जरा जास्तीचा करायचा. आणि वरी प्लेट झाकले आणि गॅस एकदम एकदम बारीक गॅस ठेवायचा. गॅस जर फुल केला ना तुम्ही तर ते करपू शकतं खाली, त्यासाठी गॅस एकदम बारीक केलं आहे. आणि खाली तोपर्यंत मी दुसऱ्या चपातीला लावून घेतले. तर हे बघा, इथं आता मला पलटायला चालू आहे. थोडा वेळ लागतो करायला, पण त्याला काही बघत बसायची गरज नाही. वरी तेल टाकून टाकायचं आणि त्यात झाकायचं बस. तोपर्यंत तुम्ही दुसरं काम करू शकता. 5 ते 10 मिनटं लागतं त्याला परतायला चांगलं. तर हे बघा किती छान परतले, जसं का आत्ताची पोळी आहे ताजी असं वाटायला लागलं ते. आणि तोपर्यंत ते दुसरं करून घेतले. मगाच्या त्या चपातीत केलेले ना मी, तर त्याच्यामध्ये ना सेव टाकायची विसरली होती माझ्याकडून, तर ह्या दुसऱ्यामध्ये सेव टाकून घेतले मी. आणि हे बघा आपलं काय म्हणतात, हां, पिझ्झा असतो ना, तर त्या पिझ्झासारखे चार भाग करायचे आणि टमाटे सॉस लावून खाऊ शकता, नाही तर तुम्ही असंच खाऊ शकता. मी तर टमाटे सॉस लावलं होतं, समूला आवडलं म्हणून, कारण समूचं पण थोडंफार दुखत होतं, सर्दी वगैरे झाली होती, तिला पण काही खाऊ वाटत नव्हतं, त्यासाठी टमाटे सॉस आणि हे बघा अशी सेव वगैरे लावली आणि मग आम्ही दोघींनी खाल्ली त्या दिवशी. तर अजून एका चपातीचं केलं होतं मी, म्हणजे चार चपातीचं केलं होतं सोबतच, पण नेमकं ना समूचे पप्पा येणार होते त्या दिवशी, म्हणजे त्यांचं काय नक्की नव्हतं, अचानकच ठरलं त्यांचं यायचं. आम्ही जेव्हा करून खात होतो तेव्हाच पप्पा पण येणार होते लगेचच, म्हणजे आले होते जवळजवळ, घरी अजून आले नव्हते. तर हे बघा इथं समू खाते. समू आज सकाळपासून जेवली नव्हती, तर आत्ता खाते. तर हे बघा आमचं खायला चालू होतं तोपर्यंतच तिचे पप्पा पण आलेत आणि तिचे पप्पा आले ना खूप सारं खायला काही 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 घेऊन येतात, खूप म्हणजे खूप घेऊन येतात. त्यासाठी मग एकच आम्ही खाल्लं दोघींनी आणि दुसरं आम्हाला काही खाण्यात नाही आलं, तसंच राहून गेलं ते दुसरं. तर इकडं म्हणजे खूप खायला आणलं होतं त्यांनी, पण दाखवलं आहे का नाही समून काय माहिती. वडापाव म्हणा, आपला मस्का पाव, अजून खूप काही आणलं होतं, पेढे वगैरे काही काही. आणि त्यांनी ना गाडीवरून येताना असं चिल्लर पैसे घेऊन येतात, खूप चिल्लर पैसे. पहिलं मी काय करते, चिल्लर पैसे असं जपून वगैरे काय ठेवत नव्हते. ह्यांनी काय करायचे, आले ना मुलींच्या हातात द्यायचे, म्हणजे शिवानीच्या समूच्या हातात द्यायचे, दोघी वाटून वाटून घ्यायच्या आणि सगळे पैसे खर्चून टाकायच्या. तर हे बघा इथं दिसतंय खायला काय काय आणले. तर बघा समूह दाखवते इथं, समूनच व्हिडिओ एडिट केला होता, म्हणजे व्हिडिओ केला होता इथं. तर असे चिल्लर पैसे मी नंतर विचार केला, म्हणलं असं चिल्लर पैशाचा गोळा करून ठेवले तर आपल्या दीपावलीच्या टायमाला म्हणा, लक्ष्मीच्या टायमाला म्हणा, त्यांच्यासमोर म्हणजे लक्ष्मीला कसं चिल्लर पैसे आवडतात ना, त्यासाठी माझ्या लक्षात आलं की म्हणलं आपण पण चिल्लर पैसे ठेवायला पाहिजे जपून, म्हणजे आपल्याला पण पूजेत मांडता येईल. त्यासाठी लाल पिशवी शिवले मी एक आणि त्यात मग पैसे गोळा करत असते. तर आता माझ्या हिशोबाने झाले असेल 2-4 हजार रुपये, ते मोजले काही नाही येत आम्ही. प्रत्येक वेळेस गाडी येऊन आली ना तर येताना ते चिल्लर पैसे घेऊन येतात, मग आम्ही ठेवतात. तर बघा आले आले फक्त चहा वगैरे पिले आणि लगेच मण्याला घेऊन बसले, कारण ह्यांचा खूप जीव आहे मण्यावर. जेव्हा म्हणे आमच्या घरात आला होता ना तेव्हापासून ह्यांनी गाडीवरच होते, घरीच आले नव्हते. तर आता पहिल्यांदा आलेत म्हणे आल्यापासून घरी, 1.5 महिना झाला होता ह्यांना आले नव्हते त्याला. तर आल्या आल्या म्हणायला बघायलेत खालीवरी खालीवरी, कुठं काय झालं काय नाही, कशामुळे त्याचं दुखायला होतं, असं तसं सगळं चालू आहे बघायला. आणि त्याच्यात तिथं काहीतरी काटा का काहीतरी अडकले, ते काढत होते त्यांनी. तर असो, आल्या आल्या त्यांना ना आईला, बायकोला, मुलींना कोणालाच नाही विचारलं, डायरेक्ट मण्यालाच घेतलं त्यांनी.
आल्या आल्या. तर आता इथं मी काय तर मला वाटते स्वयंपाक चालू आहे माझा इथं, मला पण आठवत नाही आहे, कारण 4 दिवस झाले व्हिडिओ हे करून ठेवला होता, एडिट करायला काय टाईम भेटला नाही, आताच एडिट करते मी. <clears throat> हां, चहा चालू आहे, ते आमचा चहा चालू आहे, तर त्यांचा चहा करून दिला अगोदर. आता इथं मला वाटतं 5 वाजले असतील, 5 5:30 वाजलेत वाटतं. आमचा चहा चालू आहे इथं, आमचा चहा चालू आहे इथं. तर त्यांनी म्हणले की मला पण द्या आता तुमच्याबरोबर चहा अजून डबलचा एकदा, कारण त्यांना सवय आहे अर्धा अर्धाच कप चहा प्यायचा, 2-4 वेळेस चहा प्यायची सवय आहे त्यांना, अर्धाच कप चहा प्यायचा पण थोडा थोडा, आणि एकदम दुधाचा चहा. आणि तुम्हाला तर गेलेल्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की 2-4 दिवस झालं आमच्यात लाईट नव्हती, तर फायनली आज लाईट आली होती आमची, म्हणजे शनिवार होता वाटतं त्या दिवशी, शनिवारची लाईट आली होती. आणि 2-3 दिवस लाईट नसली ना तर फ्रीज पण म्हणजे खूप फ्रीजचा खूप वास येत होता. तुम्हाला तर माहितीच आहे फ्रीज बंद असल्यावर किती वास येतो फ्रीजचा. तर हे समून इथं फ्रीजमध्ये टाकायला म्हणून आणलं होतं, पण समूचे पप्पा म्हणले की नाही टाकायचं त्याला, त्यासाठी आम्ही नाही टाकलं. असंच मी थोडंसं हातानं म्हणजे थोडंसं निरम्याचं पाणी करून घेतलं होतं आणि असंच थोडं थोडं पुसत होते. जास्त निरम्याचा वापर पण नाही करायचा याला, दुसरंच वापरावं लागतं, पण काहीच नव्हतं माझ्याकडं सध्या, सगळं संपलं होतं, त्यामुळे असंच वल्ला कपडा करून साधं सिंपल थोडंफार पुसून घेत होते, वास येऊ नये म्हणून, कारण फ्रीजचा वास येत होता, त्यासाठी सगळं काढलं होतं बाहेर. हां, हे फक्त ना लिक्विड जे आहे ना काचावर हे ते वापरायचं, म्हणजे फ्रीजमध्ये नाही टाकायचं, काचावर, आपल्या दरवाजावर, आपल्या कपाटाच्या काचावर वगैरे वापरायचं, त्यासाठी आणलं होतं हे लिक्विड. <coughs> तर मध्ये जे काच होता त्या काचावर मी टाकून पुसून घेतलं, कारण काच पण जरा खराब झाला होता. आणि हे फक्त मी थोडंसं निरम्याचं पाणी टाकलं होतं. सहसा तर फ्रीजला निरम्याचं पाणी पण नाही वापरत, पण कसं होतं ना थोडेफार डागं वगैरे कशाचे पडले, 2-3 दिवस लाईट वगैरे नाही आला तर भाजीचे हे ते डागं पडतात, मग ते निघत नाहीत लवकर. तर हे जे कागद टाकलेलं होतं ना मध्ये हा पेपर, तर त्याला पण डागं वगैरे पडले होते, मग ते असे निघत नाहीत, त्यासाठी थोडं निरम्याचं पाणी वापरलं होतं थोडंसं, बाकी जास्त निरम्याचा वापर नाही करत मी. तर चांगलं बघा किती छान पांढरं शिपट निघाले. तसं तर नवीनच फ्रीज आहे, खूप दिवस पण नाही झालं, माझ्या हिशोबानं 2 वर्ष होत आले असतील आता. पहिलं होतं जुनं होतं ते खराब झालं म्हणून नंतर नवीन आणलं होतं, जेव्हा आम्ही व्हिडिओ स्टार्ट केले होते तेव्हाच नवीन आणलेलं होतं. तर 2 वर्ष झाले असतील आता. तर चहा पाणी गॅस वगैरे सगळं सगळं झालं आहे आता. फ्रीज पुसून घेतला, चहा पाणी झालं, सगळं झालं. तर पुसायला आता पावसाळ्यात कसं कपडे वगैरे लागतात जास्तीचे, आणि समूनच टॉप आणला होता, जुनाच होता, मुली म्हणजे पुरी घालत नव्हत्या, तर त्यासाठी म्हणलं की त्याचा काहीतरी वापर करू जुन्या कपड्याचं, जुन्यापासून आपल्याला काहीतरी वापरण्यासारखी वस्तू. गॅस वगैरे पुसण्यासाठी कपड्याचा वापर करते. तर असो, मी व्हिडिओचा एंड करते. श्री स्वामी समर्थ.